नमस्कार, मी Khadtar Prawas YouTube channel Dharashiv Prabhakar Londhe. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते महात्मा ज्योतिराव फुले महात्मा ज्योतिराव फुले पुतळा ते संभाजी महाराज पुतळा या रोडवर आलेलो आहोत. हा रोड पूर्ण करण्यासाठी एक ऑर्डर आपल्या हातात पडलेली आहे की ही वर्क ऑर्डर आठ नऊ दोन हजार तेवीस ला संबंधित गुत्तेदाराला दिलेली आहे आणि त्या गुत्तेदाराला ऑर्डर मिळाल्यापासून एकशे ऐंशी दिवसामध्ये हे काम पूर्ण करण्यासाठी सांगितलं होतं. हे काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. या कामाची किंमत आहे चौसष्ट लाख तेवीस हजार सहाशे तीस रुपये. एवढ्या मोठ्या किमतीचं हे काम असताना मागील एकशे ऐंशी दिवसामध्ये हे काम देणं गरजेचं होतं, पण गुत्तेदाराने हे काम दिलेलं नाही. हा पूर्ण रोड उखडून टाकलेला आहे. हे चेंबर आहे, हे अंडरग्राऊंडचं काम आहे आणि हे अंडरग्राऊंडचं जे काम आहे ते ज्या ठिकाणी उखडलंय, रोड उखडून टाकलाय, तो रोड त्याच वेळेस साफसफाई करून देण्याचं बंधन हे चेंबर जे लोक काढतात, हे रोड खोदतात त्या लोकांना बंधनकारक होतं. त्या लोकांनी हे रोड जे उखडलाय तो बुजवून दिला नाही, हिथंच भ्रष्टाचार आहे. आणि हे जवळजवळ चौसष्ट लाख रुपयाचं काम, चौसष्ट ते सत्तर लाख रुपयापर्यंत काम आहे. चौसष्ट लाख तेवीस हजार सहाशे तीस म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात रक्कम देऊन नगरपालिकेने हे काम दिलेलं आहे. ज्या गुत्तेदाराने हे काम घेतलं त्या गुत्तेदाराने एकशे ऐंशी दिवसामध्ये हे काम पूर्ण केलं नाही. एक तर शहरातले रस्ते खराब झाले आणि शहरातल्या बातम्या दाखवत असताना हे पूर्ण रोड उखडलेले आहेत. शहरी भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे रोड उखडून टाकलेले आहे. या रोडकडे दुर्लक्ष आहे आणि जे काम मिळालं आहे तेही काम गुत्तेदार वेळेवर करत नाहीत. हे काम ज्या गुत्तेदाराने वेळेत केलं नाही त्या गुत्तेदाराच्या हातून ते काम काढून घ्यावे आणि दुसऱ्या गुत्तेदाराला, वेळेत काम करणाऱ्या गुत्तेदाराला हे काम देण्यात यावे. कारण हा फार मोठ्या रहदारीचा रोड आहे, रस्ता आहे आणि हा रहदारीच्या रस्त्यावर जर हा विलंब लागत असेल आणि काम वेळेवर होत नसेल तर अशा निष्क्रिय गुत्तेदाराला यापुढे नगरपालिकेने काम देऊ नये. जबाबदारी म्हणून नगर परिषदेचे शिव या कामाकडे लक्ष देतील का, जिल्हाधिकारी साहेब या कामाकडे लक्ष देतील का आणि वेळेत काम पूर्ण करतील का, हेच आता आपण पाहणार आहोत. ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच व्हिडिओ वेगवेगळ्या पद्धतीचे पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.